Shri Swami Samarth. Swami भक्त हो, स्वामी आज तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणत आहे, माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू खूप चिंतेमध्ये आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाही आहे. पण माझ्या बाळा, चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव, कारण लवकरच आता तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर येणार आहे. जर काही गोष्टी तुझ्या मनासारखे होत नाही तर त्यामागे तुझेच हित लपलेले आहे हे समजून घे. कारण तू ज्या गोष्टीची आस लावत आहेस ते तुला मिळत नाही, कारण त्यामागे तुझेच हित लपलेले आहे. जर ते तुला मिळाले तर पुढे जाऊन तुला दुःखाला सामोरे जावे लागू शकते. माझी योजना तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला तेच देईन जे तुझ्यासाठी योग्य आहे. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे, स्वामी योजनेवर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठराल. उद्याचा दिवस तुमच्यासाठी चमत्काराने भरलेला असेल. नवीन संधी तुमच्यासमोर येतील. पैशाचे नवीन मार्ग उत्पन्न होतील. हे स्वीकार करण्यासाठी double one double one type करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो व्यक्ती नेहमी दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारात उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या योजनेवर चालत राहतो त्याला आयुष्यात कधीच दुःखाला सामोरे जावे लागत नाही. हे जीवन खूप सुंदर आहे, असं उदास राहत बसू नकोस. आयुष्याचा आनंद उपभोग, आनंदी राहा आणि दुसऱ्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न कर. वर्तमानात जगत चल, भविष्याची चिंता करू नको. भूतकाळाचा विचारात स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे. परमेश्वराच्या नामस्मरणासोबत जगण्याची मजा घेत चल. आता कसलीच चिंता करायची नाही. एकदा का तुम्ही स्वामींवर सर्व सोपवलं तर मग चिंतेचे कारणच उरत नाही. कारण स्वामींनी ज्यांचा हात पकडला त्याला कधी कुणापुढे हात पसरण्याची गरज ही कधीच भासत नाही. स्वामी सर्व काही नक्कीच सुरळीत करतील. तुम्ही फक्त तुमचे प्रामाणिक प्रयत्न करत राहा.
आयुष्यात काही हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीच हारू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद देते. चांगल्या माणसाला चांगल्या गोष्टी जरा उशिराच मिळतात. संयम ठेवा, तुमचीही वेळ लवकरच येत आहे. तुम्ही माझ्यापर्यंत पोचू शकत नाही, पण तुम्ही स्वतःला तयार करा, कारण मी स्वतः तुमच्याजवळ येणार आहे. उद्याची काळजी करू नका, कारण ज्या देवाने आजपर्यंत तुम्हाला सांभाळलं आहे तो उद्याही सांभाळेल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.